राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती चालवणारे, महात्मा गांधींच्या स्वप्नातील ग्रामीण विकास घडवणारे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि संगणक परिचालक या सर्व घटकांच्या संघटनांनी मिळून आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांसाठी मानधन वाढ, पेन्शन, विमा संरक्षण यासह प्रशासकीय सुधारणांची मागणी आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी यावलकर समितीचा अहवाल लागू व्हावा, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ग्रामरोजगार सेवकांना पूर्णवेळ नेमणूक द्यावी आणि फिक्स मानधन द्यावं. संगणक परिचालकांनाही ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणून आकृतीबंधात घेऊन त्यांना त्यांचा समावेश करावा. त्याचप्रमाणे याशिवाय हे सर्व घटक आम्ही एक.